जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर शुभ सकाळ सर्वांना. तर आज मम्मी पप्पा आले घरी, डिस्चार्ज दिली ताईला. इकडे बेडरूममध्ये आराम करते. आणि इकडे बघा सोनाली काय करायला लागली आता. लागली सोनाली. तर आज नाश्त्याला आहे शिरा. हे बघा, गरमागरम शिरा तयार झाला आहे. आता नाश्ता करू. मध्ये दुकानाजवळ काय काय दुकान आहेत, कुठला एरिया आहे ते दाखवतो तुम्हाला. या सगळ्यांनी नाश्ता करून गरमागरम शिरा आज. तर हे बघा मित्रांनो, गरमागरम शिरा, त्यावर घातलेलं साजूक तूप घरात तयार केलेलं आहे. तर या सगळ्यांना नाश्ता करू. हे बघा मित्रांनो, अपेक्स हॉस्पिटल हार्ट स्पेशालिस्ट दवाखाना आहे. आणि इकडे खाली आपलं राज ऑप्टिकल, बाजूला शीतल ज्वेलरीज आहे, आर्ट अँड ज्वेलरी असं आहे. आणि बाजूला दिग्विजय मुळे ऑफिस, कंस्ट्रक्शन्स ऑफिस आहे. इकडे तापडिया कलेक्शन, इकडे ऐकवा कैलाश मित्राचं दुकान आहे बघा, कैलाश पंच स्पेशल पंजाबी स्पेशलिस्ट, पंजाबी टोपी मिळते इकडं. तर हे बघा मित्रांनो, गाडीचा नंबर कसा आहे, एकोणचाळीस एकोणचाळीस. आणि आपले ए आय सुशांत दादा चालेल मस्तपैकी काम वगैरे. इकडे कॅन्टीन चहाचा, तिकडे जाऊ मित्रापाशी जाऊ आपण. हे बघा आपले मयूर सर, हां आपले पिंटू भाऊ हिरेमठ. काय म्हणते अजून, झालं चहा पाणी? इकडे ऐकवाचे सगळे इक्विपमेंट मिळेल मित्रांनो तुम्हाला सगळ्यांना, सगळे मशिनरी आहेत बघा. आणि इकडे बघा मित्रांनो, समोर शिवसह्याद्री आरोग्यधाम, तर इकडे आयुर्वेदिक चिकित्सालय आहे. मित्रांनो हे पण काम करतोय, बहुतेक सगळे बिझी आहेत, मी एकटाच कामावर, काय म्हणतात, मी एकटाच बिनकामाचा आज.
बोलिए आज महापुरुषों के साथ रहना,
हे बघा भाऊ आला आहे पुण्यावरून, खूप दिवसांनी भेट झाली आपली.
गरीब के घर में जाकर मात्र भूख लगी और माता एक झोपड़ी में चले गए.
हे बघा चिप्स खायला लागले, या सगळ्यांनी चिप्स खावत.
कभी महाराज बेचारे बिल्कुल कुछ है ही नहीं घर में, किसी की झोपड़ी बेटे के बीच में जाके बोलते मुझे वो भाकरी बनानी है। बोलिए बेटा तो बेचारे ने भाकरी बनाई, कुछ और बहुत अच्छा बनाता है। कुछ पैसे होते तो बोले मम्मी हमारे घर में बहुत सारे मेहमान आए हैं, उनकी भावना है।
तर चला मित्रांनो, ब्लॉग इथे सेंड करतोय. Bye bye.